तुम्ही नुसतं हां, मग नंतर बोलू आम्ही काय असेल.
अरे घ्या.
हा हा
आता हलू नका, मी झाला होता.
अर्धी राहिली असेल झाले असेल.
त्या अर्धीचा योजना राबवल्या होणार नुसतं होणार नाही.
पुस्तक द्या.
ये रे, ये लवकर ये.
हा वा वा, थांबा साहेब, मजाकची बात नाही, पण तुम्ही जे काम केलेलं आहे ते काम पिढ्यानपिढ्या इथून पुढं ते तुम्ही सगळं लावून दिलं. म्हणजे दहा जणांचे जरी मंजूर झाले ते त्याच्यामध्ये आमचा आनंद आहे, आनंद आहे.
मी शंभर टक्के
आणि इथून मागं ते होत नव्हतं. आमची मागणी एवढीच होती की तुम्ही फक्त आम्हाला ह्या रजिस्टरला कागदात ठेवू नका, फक्त कागदाच्या वर उतरवा.
सुरुवात करा, सुरुवात केली.
पण तुम्ही सुरुवात करून दिली, त्याच्यामुळं आमच्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातलं आदिवासी पारधी बांधवाच्या वतीने आपलं फार आभारी आहोत.
नाही हो, नाही, माझी जबाबदारी आहे, जबाबदारी पार पाडली मी.
ह्या गोष्टीला नाही, तुम्ही निस अगदी निस्वार्थपणाने काम करून दिलं आहे.
हे प्रकल्प कार्यालयाचं म्हणजे हे आहे, सुरुवात झाली हे.
आपण आज आपले जे आदिवासी पारधी समाजाचे जे काही बांधव आहेत त्यांच्यासमोर इथे आला आणि जे प्रकल्प अधिकारी आहेत माननीय प्रदीप देसाई यांचा सत्कार केला. नेमका हा सत्कार कशाविषयी होता आम्हाला कळेल का?
नमस्कार, मी आदिवासी सेवक नामदेव भोसले. गेल्या तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आदिवासी पारधी समाज आणि आदिवासी भटकेमुक्त गोरगरीब शोषित पीडित वंचित या लोकांसाठी आपण काम करत आहोत. सदर तीस वर्षामध्ये जे अनुभवायला मिळालं, गेले काही दिवसापासून आपण आदिवासी प्रकल्प हा आदिवासींसाठी त्यांच्या प्रगतीसाठी काम करत आहे. परंतु गेले या ऑफिसची स्थापना गेले तीस चाळीस वर्षापासून झाली. पुण्यामध्ये जो आदिवासी पारधी समाज आहे तो पारधी समाज आजपर्यंत गेल्या चाळीस वर्षामध्ये या आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये कुठेही रजिस्टरला घेतला गेलेला नव्हता. आणि पारधी समाजाची दयनीय परिस्थिती जर पाहिली तर ते पुणे जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी शिंगणोळवर भिक्षा मागताना आपल्याला दिसतात, त्या ठिकाणी गावामध्ये दारोदार भिक्षा मागताना ते लोक दिसतात. परंतु शासकीय अधिकाऱ्यांना मात्र त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या शासकीय सवलती त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी पारधी समाज दिसला नाही, हे दुर्दैव आहे. परंतु काही कालांतरानं आम्ही गेले दहा वर्षापासून एकच या ऑफिस कार्यालयाकडे मागणी करत होतो की पुणे जिल्ह्यातील पारधी समाजाला हा आपल्या रजिस्टरला घ्यावं आणि रजिस्टरला घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या विकासासाठी शासनाच्या ज्या सवलती आहेत त्या सवलती त्यांच्या घरापर्यंत कशा स्वरूपात पोहोचवता येतील, त्याचं आपल्या सवलती काय आहेत ते त्यांच्यापर्यंत कशा समजून सांगता येतील आणि त्याच्यातून समाजाला कशा स्वरूपात न्याय मिळेल ह्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु काही दिवसांना आमच्या अर्जाला दुर्लक्ष होत होतं. आज आमचं या ठिकाणी येण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे, माननीय प्रकल्प अधिकारी देसाई साहेब यांचे आणि आमच्या काही संघर्ष झाला आणि त्या संघर्षातून त्यांनी त्यांना ते पटलं. काही गावांना त्यांनी गेले चाळीस अधिकाऱ्यांपैकी एकमेव अधिकारी आहे प्रकल्पचे हे देसाई साहेब, की ज्यांनी पालावर येऊन स्वतः भेटी दिल्या आणि त्या ठिकाणं पारधी समाजाचे दुःख समजावून घेतले, विविध पीडित महिलांशी दुःख समजून घेतले, माता भगिनींशी दुःख समजून घेतले. आमच्या पालांवर बसून त्यांनी त्यांचे दुःख ऐकून या ठिकाणी येऊन आधी कार्यालयाला आदेश दिला की या ठिकाणं जिल्ह्यातील जवळपास दोन ते अडीच लाख पारधी समाज या जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या अडीच लाख पारधी समाज हा शासकीय सवलतीपासून वंचित होता. त्या अडीच लाख पारधी बांधवांना स्वातंत्र्यानंतर ह्या प्रकल्प कार्यालयामध्ये माननीय देसाई साहेब आणि त्यांची ऑफिसची जी टीम आहे त्या टीमनं चांगल्या रीतीनं न्याय देण्याच्या हेतू उद्दिष्टानं पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर या कार्यालयामध्ये या सर्व आदिवासी पारधी समाजाच्या लोकांची लिस्ट मंजूर करून या ठिकाणी जेवढी लोकं आली आणि त्याच्यामध्ये जे गरीब लोक आहेत त्यापैकी दीडशे ते दोनशे कुटुंबाला त्यांना न्याय देण्याकरता किंवा शासनाच्या सवलती देण्याकरता पहिल्यांदा त्यांना पन्नास पन्नास हजार रुपयाचं शेळीपालनाचं आणि बाकीच्या काही कुक्कुटपालनासाठी मदत देत आहे. ह्या विषयानं आनंदानं आम्ही स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षांनी कोणीतरी अधिकारी आमच्यासाठी धावून आला, आमचे दुःख समजून घेतले आणि या प्रकल्प अधिकाऱ्याची जे आताची टीम आहे अतिशय पारदर्शक आणि अतिशय चांगल्या रीतीने काम करणारी या टीमनं पारधी समाजाला न्याय देण्याच्या उद्दिष्टानं त्यांनी वीस ते बावीस लाख रुपयाचा निधी मंजूर कर केला. त्या आनंदानं आज आम्ही पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील विविध आमचे संघटक या ठिकाणं येऊन माननीय देसाई साहेबांचा आणि त्यांच्या हाताखालील सर्व टीमचा या ठिकाणी आम्ही सत्कार केला.